माझ्या सासरचे लोक आले होते, कारण माझं लग्न दोन महिन्यांपूर्वी आमच्या एरियातील एका मुलीशी ठरलं होतं, जी खूप सुंदर होती आणि मला खूप आवडली होती. मला नेहमीच असं वाटायचं की माझं लग्न एका सुंदर मुलीशी व्हावं. माझं लव्ह मॅरेज नव्हतं तर अरेंज मॅरेज होतं आणि माझ्या कुटुंबानेच मुलीची निवड केली होती. तिचं नाव आराध्या होतं. जेव्हा माझ्या कुटुंबियांनी आराध्याच्या घरी माझ्या लग्नाचा प्रस्ताव मांडला तेव्हा तिच्या घरच्यांनी तात्काळ होकार दिला होता. माझ्यात कोणतीही उणीव नव्हती. मी सुशिक्षित होतो आणि चांगल्या नोकरीवर होतो. प्रत्येक गोष्टीत परफेक्ट होतो आणि घरातील सर्वात लहान मुलगा होतो. माझी एक बहीण अविवाहित होती, तर तीन बहिणींची लग्न झाली होती. माझ्या मोठ्या भावाचंही लग्न झालं होतं आणि आता माझंही लग्न ठरलं होतं. मी घरी आलो तेव्हा कुटुंबियांनी आनंदाने माझं स्वागत केलं आणि सांगितलं की माझं सासरचे लोक आले आहेत. दोन दिवसांपूर्वीच माझा वाढदिवस होता, पण माझ्या सासरच्या लोकांना हे माहीत नव्हतं. जेव्हा त्यांना हे कळालं तेव्हा ते नाराज झाले की त्यांना आधी का सांगितलं नाही. त्यामुळे ते मला भेटवस्तू घेऊन आले होते. माझ्या पत्नीच्या दोन बहिणी होत्या आणि त्या माझ्यासाठी केक आणि अनेक गिफ्ट्स घेऊन आल्या होत्या. मी खूप आनंदी झालो. आम्ही एकत्र छान वेळ घालवला. काही वेळाने ते परत गेले. माझ्या आणि सासरच्या लोकांचे चांगले संबंध होते. काही दिवसांनी माझं लग्न ठरलं. मी आराध्याला आधीपासूनच ओळखत होतो, पण कधीही बोललो नव्हतो. जेव्हा कळलं की माझ्यासाठी तिला निवडलं आहे तेव्हा मी तात्काळ होकार दिला होता. आराध्या माझ्याच कॉलेजमध्ये शिकत होती. काही काळाने आमचं लग्न झालं आणि आम्ही एकत्र जीवन जगू लागलो. सुरुवातीला सगळं छान चाललं होतं. आराध्या माझी खूप काळजी घ्यायची आणि घरातील प्रत्येकाशी चांगलं वागायची. मी ज्या कंपनीत काम करत होतो तिथे मला वेगवेगळ्या शहरांमध्ये मीटिंगसाठी जावं लागायचं. त्यामुळे कधीकधी काही महिने बाहेरच राहावं लागायचं. हळूहळू वेळ जात गेला आणि माझ्या लग्नाला एक वर्ष पूर्ण होण्यास आला होता. पण अद्याप आराध्याला गोड बातमी नव्हती. माझ्या घरच्यांनी तिला सतत विचारत राहायचे, कधी गोड बातमी देणार आहेस? जेव्हा मी ऑफिसहून घरी यायचो तेव्हा आराध्या नेहमीच माझ्याजवळ तक्रार करायची. ती म्हणायची, तुमच्या कुटुंबाला असं वाटतं की आपलं लग्न खूप वर्षांपूर्वी झालं आहे, पण अजून तर फक्त एकच वर्ष झालं आहे आणि या एका वर्षात माझं डोकं उठवलं आहे. मी तिला समजावलं, कुणी काय बोलतंय ते सोडून दे, अजून आपल्याला वेळ आहे, काळजी करू नको. पण आराध्या म्हणाली, हे तुम्हाला समजतं, पण तुमच्या आई-बाबांना आणि वहिनीला कोण समजावणार? नातेवाईक आणि एरियातील स्त्रिया तिरकस बोलत असतात. एका लग्नाला काहीच महिने झाले होते आणि ती मुलगी आई झाली, पण मी नाही. या सगळ्या गोष्टी ऐकून मी थकून गेली आहे. मी तिला म्हटलं, ठीक आहे, मी सर्वांना समजावण्याचा प्रयत्न करतो. त्याचवेळी कंपनीने मला महिनाभरासाठी भोपाळला मीटिंगसाठी पाठवायचं ठरवलं. जेव्हा मी ही बातमी आराध्याला दिली तेव्हा ती म्हणाली, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही, मला तुमच्यासोबत न्या.
मी तिला समजावलं की आई बाबांना ते आवडणार नाही, तसंच भाऊ कधीच वहिनीला सोबत नेत नव्हता. ती नाराज झाली, पण तिने मला जाऊ दिलं. मात्र तिने सांगितलं की मी परत आल्यावर तिला डॉक्टरांकडे नेणार. भोपाळला गेल्यावर तिच्याशी फोनवर बोलायचो. ती नेहमीच रडत असायची आणि तक्रार करत राहायची. घरच्यांनी तिला त्रास दिला, टोमणे मारले असं ती सतत सांगत राहायची. मी खूप वैतागलो होतो. एक महिना संपून मी घरी परतलो तर पाहतो तर काय, आईचा मूड खूप खराब झाला होता. मी विचारलं, काय झालं? तर आई म्हणाली, माझ्याशी काही बोलू नकोस, तुझ्या बायकोलाच विचार. मी समजलो की काहीतरी वाद नक्की झाला आहे. मी आराध्याच्या खोलीत गेलो तर तिच्या डोळ्यात अश्रू होते. मी विचारलं, काय झालं? तर ती म्हणाली, तू घरी आलास पण कोणालाच आनंद नाही, कारण इथे फक्त एकच विषय सुरू असतो, मी केव्हा गरोदर होणार. हे ऐकून मला हसू आलं. तर ती वैतागली आणि म्हणाली, तुला हसू येतंय पण माझ्यावर काय वेळ आली आहे हे तुला माहीत नाही. शेवटी तिने ठरवलं की दुसऱ्याच दिवशी तिला डॉक्टरांकडे जायचं आहे. मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी तपासणी केली आणि उपचार सुरू केले. आई रोज देवासमोर प्रार्थना करायची की लवकरच गोड बातमी मिळावी, पण सहा महिने झाले तरी काहीच झालं नाही. आम्ही दुसऱ्या डॉक्टरकडेही गेलो पण काहीच फरक पडला नाही. इकडे घरच्यांनी आराध्याला अजून जास्त त्रास द्यायला सुरुवात केली. मी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला पण काहीच उपयोग झाला नाही. माझ्या घरचे लोक आता अगदीच अधीर झाले होते. आमच्या लग्नाला आता अडीच वर्ष झाली होती आणि आराध्याला उपचार घेत असतानाही दीड वर्ष उलटून गेलं होतं. आई तर नेहमीच म्हणायची, जर या मुलीने अजून एक वर्षात आई होण्याचा आनंद तुला दिला नाही तर मी तुझं दुसऱ्या मुलीशी लग्न लावून देईन आणि हिला तुझ्यापासून दूर करेन. पण मला आराध्यापासून दूर व्हायचं नव्हतं. एके दिवशी मी माझ्या मित्रासोबत बसलो होतो आणि खूपच अस्वस्थ होतो. त्याने विचारलं, काय झालं, इतका का त्रासात आहेस? तेव्हा मी त्याला माझी पूर्ण समस्या सांगितली. त्याने मला एका नामांकित डॉक्टरबद्दल सांगितलं आणि सल्ला दिला की मी आराध्याला तिथे घेऊन जावं. त्याच्या सांगण्यावरून मी लगेच दुसऱ्या दिवशी आराध्याला त्या डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरने पूर्ण तपासणी केल्यानंतर सांगितलं की तुमच्या पत्नीला कोणतीही समस्या नाही, तिला कोणताही त्रास नाही, कदाचित देवाच्या इच्छेने उशीर होत आहे, तरीही आम्ही औषध देऊ, आमच्या औषधाने नक्कीच परिणाम होईल. आराध्याने काही दिवस औषधं घेतली पण काहीच फायदा झाला नाही. नंतर डॉक्टरांनी सांगितलं की आम्ही तुमचा तपासणी अहवाल घेऊ इच्छितो. हे ऐकून मी धक्क्यात पडलो. मी डॉक्टरांना विचारलं, माझ्या तपासणीची काय गरज आहे? तर डॉक्टर म्हणाले, कारण तुमच्या पत्नीला काहीही समस्या नाही. प्रत्येक वेळी दोष फक्त स्त्रीमध्येच असतो असं नाही, पुरुषालाही कधीकधी अशी समस्या येऊ शकते. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली.
पण मला माझ्यावर पूर्ण विश्वास होता. मी डॉक्टरांना सांगितलं की ठीक आहे, मी तपासणीसाठी तयार आहे. मी शांतपणे माझी चाचणी करून घेतली आणि घरी कोणालाही काही सांगितलं नाही. मी आराध्यालाही सांगितलं की काहीही झालं तरी तू घरच्यांना काही सांगू नकोस, फक्त एवढंच सांग की तुझा उपचार चालू आहे. दोन दिवसांनी मला लॅबमधून फोन आला की माझी चाचणी रिपोर्ट तयार आहेत. मी जाऊन रिपोर्ट घेऊन आलो आणि डॉक्टरांकडे गेलो. त्या दिवशी मी आराध्याला सोबत नेलं नव्हतं. आराध्या मात्र आतुरतेने माझ्या रिपोर्टची वाट पाहत होती. जेव्हा डॉक्टरांनी रिपोर्ट पाहिला तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्या पत्नीमध्ये कोणतीही समस्या नाही, पण समस्या तुमच्यात आहे. तुम्ही कधीच वडील बनू शकत नाही. हे ऐकून माझ्या कानात जणू गरम शीस ओतलं गेलं होतं. मी सुन्न झालो. मी डॉक्टरांना विचारलं, हे काय सांगताय, हे कसं शक्य आहे? तर डॉक्टर म्हणाले, तुमच्या रिपोर्ट्समध्ये हे स्पष्टपणे दिसून येत आहे. आम्ही तुमच्या पत्नीच्या सर्व तपासण्या आधीच केल्या आहेत आणि त्या पूर्णपणे नॉर्मल आहेत. हे ऐकून माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी नेहमीच वडील होण्याचं स्वप्न पाहिलं होतं आणि वाटत होतं की मी फक्त उशीर होत आहे, पण आता कळालं की खरी समस्या माझ्यातच आहे. मी डॉक्टरांना विचारलं, माझ्यासाठी काही उपाय आहे का? डॉक्टर म्हणाले, होय, उपचार शक्य आहे, पण तुम्हाला धीर ठेवावा लागेल आणि प्रार्थना करावी लागेल की उपचार यशस्वी व्हावा. मी औषधं घेतली आणि घरी आलो. मी खूप अस्वस्थ होतो. माझी टेस्ट रिपोर्ट मी कुठेतरी लपवून ठेवली होती. जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा पुन्हा नेहमीसारखाच प्रकार चालू होता. माझी आत्या घरी आली होती आणि तिने आराध्याला अपमानित करण्याची एकही संधी सोडली नव्हती. त्या आईला म्हणत होत्या, तुझ्या मुलाला लग्नाला तीन वर्ष झाली तरी मूल नाही. आमच्या घरात तीन वर्षात तीन मुलं झाली. आई म्हणाली, आता मी खूप पैसे खर्च केले आहेत, अजून एक वर्ष जर काहीच झालं नाही तर मी दुसरं लग्न लावून देईन. हे ऐकून आराध्या खूप अस्वस्थ झाली आणि मोठा वाद झाला. पण मी मोठ्याने ओरडलो, आत्तापासून घरात मूल होण्याच्या विषयावर कोणीही बोलायचं नाही. हे ऐकून वाद थोडा शांत झाला. पण तरीही दर दोन तीन दिवसांनी आराध्याला कोणीतरी काहीतरी टोमणे मारायचंच. ती मला वारंवार विचारायची, तुमच्या टेस्ट रिपोर्टचं काय झालं? मी तिला खोटंच सांगितलं, माझे रिपोर्टही नॉर्मल आहेत, फक्त देवाच्या इच्छेने उशीर होतोय. मी आता खूप शांत आणि एकलकोंडा बनलो होतो. कोणाशी बोलायची इच्छा होत नव्हती. आराध्या वारंवार विचारायची, तुम्ही ठीक आहात ना? काही त्रास होत असेल तर मला सांगा. पण मी तिला काय सांगणार? माझ्या घरातील प्रत्येकजण माझ्या पत्नीला जबरदस्त त्रास देत होता आणि या सगळ्याचा खरा कारणीभूत मीच होतो. मी ठरवलं की यावेळी जेव्हा माझी मीटिंग कोलकात्यात होईल तेव्हा मी आराध्याला सोबत घेऊन जाईन. जर शक्य झालं तर तिथेच भाड्याने फ्लॅट घेईन आणि तिला तिथेच ठेवेन, जेणेकरून तिला रोजच्या या छळातून आराम मिळेल. माझ्या भाऊ भावजयांच्या बाबतीत असं झालं नव्हतं, त्यामुळे मला माहीत होतं की घरचे याला विरोध करतील. तरीही जेव्हा माझ्या कंपनीने कोलकात्यात दोन महिन्यासाठी पाठवायचं ठरवलं तेव्हा मी आराध्याला सांगितलं, तू आपलं सामान बांधायला सुरुवात कर, आपण कोलकात्याला जात आहोत. माझ्या अपेक्षेप्रमाणे घरात मोठा गोंधळ झाला. आई वडिलांनी खूप विरोध केला, पण मी सांगितलं की मला तिथे एका चांगल्या डॉक्टरबद्दल माहिती झाली आहे, म्हणून मी आराध्याला घेऊन जात आहे. शेवटी घरच्यांनी मोठ्या मुश्किलीने परवानगी दिली. आराध्या खूप आशावादी होती. तिला वाटलं की आता डॉक्टरांचा उपचार यशस्वी होईल आणि ती आई बनेल, त्यामुळे घरी परतल्यावर सगळे तिच्यावर प्रेम करतील. पण तिला कल्पनाही नव्हती की खरी समस्या माझ्यात आहे. मी तिला फक्त थोडा सुकून मिळावा म्हणून घेऊन जात होतो. कोलकात्यात पोहोचल्यानंतर आम्ही एका अनोळख्या व्यक्तीच्या मदतीने भाड्याने फ्लॅट घेतला आणि तिथे स्थायिक झालो. पहिल्या दिवशी मी कामात व्यस्त होतो. दुसऱ्या दिवशी आराध्या म्हणू लागली, आपण इकडे आलो पण अजून डॉक्टरांकडे गेलो नाही. मी तिला कामाच्या व्यापामुळे वेळ नसल्याचं सांगून पुन्हा पुन्हा पुढे ढकलत राहिलो. ती वारंवार आग्रह करत राहिली, तुम्ही सांगितलं होतं की मला उपचारासाठी घेऊन जात आहात, पण अजून डॉक्टरकडे का नेलं नाही? मी तिला सांगत राहिलो की मी इकडे राहायला आलो नाही, फक्त कामासाठी आलो आहे. वेळ मिळाल्यावर डॉक्टरकडे नेईन. आणि ती गप्प बसायची. आराध्या दिवसभर फ्लॅटमध्ये एकटीच असायची आणि मी नवीन कंपनीसोबत मीटिंगसाठी व्यस्त राहायचो. आमच्या टीममध्ये अनेक कर्मचारी होते आणि त्यातच देवीना नावाची एक मुलगी होती. ती माझ्या केबिनच्या अगदी जवळ बसायची. त्यामुळे आमच्यात हळूहळू ओळख वाढली आणि मैत्री झाली. माझी मुलींशी मैत्री करायची सवय नव्हती, पण कामाच्या ठिकाणी अनेक लोकांशी संवाद ठेवावा लागतो. त्यामुळे देवीनाशीही थोडंफार बोलणं सुरू झालं. एके दिवशी तिने माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल विचारलं आणि मी तिला माझ्याबद्दल सर्व काही सांगितलं की माझ्या लग्नाला चार वर्ष झाली आहे आणि सध्या माझी पत्नी माझ्यासोबत राहते आणि माझे कुटुंबीय काशीपूरमध्ये राहतात. मी मोठ्या दुःखाने तिला सांगितलं की मी आजपर्यंत मूल झालं नाही. मी देवीनाच्या आयुष्याबद्दल विचारलं तर ती म्हणाली की तिच्या कुटुंबात फक्त ती आणि तिचा एक आजारी भाऊ आहे. तिचा भाऊ गंभीर आजारी असून त्याच्या उपचारासाठी ती खूप मेहनत घेत होती. ती कोणाशी तरी प्रेम करत होती आणि काही महिन्यातच तिचं लग्न होणार होतं. हळूहळू दिवस जात होते आणि दररोज आमच्यात संवाद वाढत राहिला. इकडे मी आराध्याला समजावून थकलो होतो. एके दिवशी मी खूप निराश होऊन बसलो होतो. तेव्हा देवीनाने विचारलं, काय झालं, तू इतका का अस्वस्थ दिसतो आहेस? मी तिला सांगितलं की मी आराध्याला उपचारासाठी इकडे घेऊन आलो आहे, पण खरी समस्या माझ्यात आहे. ती पूर्णपणे निरोगी आहे. मग मी तिला डॉक्टरांकडे कशासाठी घेऊन जाऊ? मला फक्त एवढंच हवंय की आमच्या घरी मूल यावं, जेणेकरून माझे कुटुंबीय आराध्याला त्रास देणं थांबवतील. देवीनाने माझी संपूर्ण कहाणी ऐकली आणि थोड्या वेळाने ती माझ्या जवळ आली. तिने मला जे सांगितलं ते ऐकून माझे होशच उडाले. ती म्हणाली, मी तुझी समस्या एका झटक्यात सोडवू शकते.
मी विचारलं, कशी काय? ती म्हणाली, तुझ्या पत्नीमध्ये काहीच दोष नाही, दोष तुझ्यात आहे. तर मग तू तुझ्या पत्नीचं दुसऱ्या कोणाशी तरी लग्न का करत नाहीस? हे ऐकून मला संताप आला. मी तिला विचारलं, तू काय म्हणते आहेस? मी कशासाठी माझ्या पत्नीचं दुसऱ्या कोणाशी लग्न लावून द्यावं? ती म्हणाली, अरे शांत रहा. जर तुला मूल हवं असेल तर तुला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल. माझ्याकडे एक योजना आहे जी दोघांसाठी फायदेशीर ठरेल. मी विचारलं, काय योजना आहे? तर ती म्हणाली, माझ्या वडिलांचा खूप मोठा बंगला होता, पण मृत्यूपूर्वी त्यांनी तो माझ्या भावाच्या नावावर करून दिला. मला काहीही दिलं नाही, कारण त्यांना वाटलं की मी लग्न करून माझ्या नवऱ्याच्या घरी जाईन. माझ्या आई वडिलांच्या मृत्यूनंतर माझा भाऊ सतत आजारी राहू लागला आणि डॉक्टरांनी सांगितलं की तो फार काळ जगणार नाही. माझी योजना अशी आहे की तुझ्या पत्नीचं माझ्या भावासोबत लग्न लावून दे, त्यामुळे तिला मूल होईल आणि तुलाही मूल मिळेल. पण त्याचवेळी मी हळूहळू माझ्या भावाला स्लो पॉयझन देईन, त्यामुळे तो अजून आजारी पडेल आणि शेवटी मरेल. सगळ्यांना असंच वाटेल की तो आजाराने मेला. मग जेव्हा तुझ्या पत्नीला मूल होईल तेव्हा तू तिला आणि त्या बाळाला परत घरी घेऊन जा. सगळ्यांना वाटेल की ते मूल तुझंच आहे. अशा प्रकारे तुझी खरी समस्या कोणालाही कळणार नाही. मी तिचं बोलणं ऐकून सुन्न झालो होतो. सुरुवातीला मला वाटलं की ती वेडपट बोलतेय, पण जेव्हा मी नीट विचार केला तेव्हा तिच्या बोलण्यात तथ्य आहे असं वाटू लागलं. हाच एकमेव मार्ग होता ज्यामुळे मी वडील होऊ शकत होतो. मी फक्त अशा प्रकारचाच बाप होऊ शकत होतो. माझ्याकडे दुसरा कोणताच मार्ग नव्हता. देवीना म्हणाली, तू आरामात विचार कर आणि मग मला उत्तर दे. माझी योजना खूप चांगली आहे, यामुळे आपलं दोघांचंही काम होईल. माझ्या भावाच्या मृत्यूनंतर त्याच्या नावावर असलेलं घर माझ्या नावावर करणं माझ्यासाठी अगदी सोपं होईल आणि तुलाही तुझं मूल मिळेल. देवीनाच्या या कल्पनेला मी होकार दिला. नंतर ती मला तिच्या भावाला भेटायला घेऊन गेली. त्याला पाहून मी समजलो की तो फार काळ जगणार नाही. त्याच्या मेंदूची स्थिती ठीक नव्हती आणि तो मानसिकदृष्ट्या अस्थिर होता. मी देवीनाला सांगितलं, मी तुझ्या योजनेबद्दल तयार आहे. माझ्या मनात एकच विचार येत होता, देवीनाच्या भावाच्या माध्यमातून माझ्या घरात मूल येईल आणि माझ्या कमकुवतपणाचा कोणालाही संशय येणार नाही. मी घरी परत आलो, पण खूप अस्वस्थ होतो. मला कसं तरी आराध्याशी या विषयावर बोलायचं होतं. मी पाहिलं की तिला तिथे थोडा का होईना शांतता मिळाली होती. जरी आपल्याला मूल नव्हतं तरी इथे कोणी तिला त्रास देणारं नव्हतं. मला तिच्या आयुष्यात आनंद आणि शांतता आणायची होती. मी तिला जवळ बोलावलं आणि म्हणालो, माझ्याकडे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर ती म्हणाली, हो बोला, काय आहे? माझ्या तोंडून शब्दच बाहेर पडत नव्हते. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी तिला सांगितलं, पहिल्यांदा तू मला वचन दे की माझं म्हणणं ऐकशील आणि नकार देणार नाहीस. ती खूप गोंधळली आणि म्हणाली, असं काय झालं आहे? तुम्ही का रडत आहात?
मला असं तुमचं दुःखी होणं आवडत नाही. माझ्या डोळ्यातील अश्रू पाहून तिने माझ्या हातात हात घेतला आणि मग मला म्हणाली, ठीक आहे, मी तुमचं म्हणणं ऐकेन. मग मी जे काही सांगितलं त्याने तिला हादरून टाकलं. मी म्हणालो, ऑफिसमध्ये माझ्यासोबत एक मुलगी काम करते. तिचा एक भाऊ आहे ज्याचं अजून लग्न झालं नाही. तू त्याच्याशी लग्न कर. ती थक्क झाली आणि तिने धक्क्याने विचारलं, हे तुम्ही काय बोलताय? मी तिला समजावत म्हणालो, बघ, जर तू त्या मुलासोबत लग्न केलंस तर तुला मूल होईल आणि खरं पाहता आपल्याला मूल मिळण्याची शक्यता नाही, कारण मूल हे पतीच्या नशिबावर अवलंबून असतं. कदाचित जर तुझं लग्न दुसऱ्या पुरुषाशी झालं तर तू आई होऊ शकशील आणि एकदा मूल झाल्यावर आपण ते आपल्यासोबत घेऊन आपल्या घरी परत जाऊ. कोणालाही हे कळणार नाही की आपण इथे काय केलं. माझ्या बोलण्यावर आराध्या जोरात रडू लागली आणि म्हणाली, मी असं करू शकत नाही. मी तुमच्यावर खूप प्रेम करते. मी दुसऱ्या कोणत्याही पुरुषाशी लग्न करू शकत नाही. मी तिला समजावतच म्हणालो, मी समजू शकतो, पण मला वाटतं की हेच योग्य आहे. मी अनेक स्त्रिया पाहिल्या आहेत ज्या आपल्या मुलांसाठी कोणत्याही थराला जातात. तुलाही तसंच करावं लागेल. जर तुला मूल हवं असेल तर तुला हे पाऊल उचलावंच लागेल. मी पुढे म्हणालो, तू घरी परत गेलीस तर आई तुला जगू देणार नाही. ती अनेक वेळा मला फोन करून सांगते की जर यावेळी मूल झालं नाही तर मी तुझं दुसरं लग्न करून देईन. मी तुला सोडू इच्छित नाही आणि तुलाही मी हवा आहे. मग हाच एकमेव मार्ग आहे. आराध्या बराच वेळ विचार करत राहिली. अखेर तिने डोळे पुसले आणि म्हणाली, ठीक आहे, मी तयार आहे. हे ऐकून मी खूप आनंदी झालो. आराध्या खूप चांगली मुलगी होती. तिने कधीही माझ्या विरोधात जाण्याचा विचार केला नव्हता. जरी घरच्यांनी तिच्यावर कितीही अन्याय केला तरी तिने कधीच त्याविरुद्ध तक्रार केली नव्हती. तिच्या संमतीनंतर मी लगेच देवीनाला फोन केला आणि सांगितलं, उद्या तुझ्या भावाचं आणि माझ्या पत्नीचा विवाह होईल. हे ऐकून देवीनाही खूप आनंदी झाली. देवीनाने तिच्या भावाला लग्नासाठी तयार करून घेतलं होतं. मी त्याला भेटायला गेलो. तो दिसायला खूपच सुंदर आणि सदृढ वाटत होता, पण कधी कधी त्याला वेडेपणाचं झटके यायचे. तो खूप आजारी होता आणि त्याची प्रकृती खूपच कमजोर झाली होती. देवीनाने त्याला आधीच सांगितलं होतं की माझ्या एका मित्राची पत्नी आहे आणि तिचं तुझ्यासोबत लग्न लावायचं आहे. त्याला कधीच कोणतीही मुलगी मिळणार नव्हती, त्यामुळे त्याने याला कधीही विरोध केला नाही. उलट तो खूप आनंदी झाला आणि अशा प्रकारे माझ्या स्वतःच्या डोळ्यांसमोर माझ्या पत्नीचं लग्न दुसऱ्या पुरुषासोबत लावलं गेलं. मी हे सर्व खूप जड अंतकरणाने पाहत होतो. मला वाटत होतं, वरती बसलेला देव कोणालाही इतक्या मोठ्या परिस्थितीत टाकू नये. आराध्या खूप उदास होती. ती सारखी रडत होती. लग्नानंतर तिला तिच्या नवऱ्याच्या जवळ जायला हवं होतं. मी तिला राजवीर जवळ खोलीत जा असं सांगितलं तेव्हा ती रडायला लागली.
ती मला मिठी मारून खूप रडत होती. माझेही डोळे भरून आले होते. मी तिला धीर दिला आणि ती हळूहळू त्या खोलीत गेली. तिच्या मनाला अजिबात हे मान्य नव्हतं, पण आता त्या माणसाशी तिचं लग्न झालं होतं. काही दिवस अशाच ताणतणावात गेले. देवीनाने मला आणि आराध्याला आपल्या घरीच ठेवलं होतं. दरम्यान माझ्या घरच्यांचे फोन यायला लागले होते. आई सतत विचारायची, आराध्याचा उपचार कसा सुरू आहे, डॉक्टरांनी काय सांगितलं आहे? मी उत्तर द्यायचो, डॉक्टरांनी चांगली बातमी दिली आहे, लवकरच तुमच्या सुनेला आई होण्याचा आनंद मिळेल. हे ऐकून घरचे खूप खुश झाले होते, पण कोणालाच हे माहीत नव्हतं की त्या बाळाचा पिता मी नव्हे तर कुणी दुसराच होता. काही दिवस गेले आणि अखेर आराध्या गरोदर असल्याची बातमी मिळाली. ही बातमी ऐकून मी खूप आनंदी झालो. आराध्या राजवीरची खूप सेवा करत होती, त्यामुळे त्याची तब्येत हळूहळू सुधारू लागली होती. माझ्या मनात सतत विचार येत होता, बस आता आपल्या गोंडस बाळाचा जन्म झाला की सगळं ठीक होईल. पण मला माझ्या पत्नीला दुसऱ्या पुरुषासोबत पाहणं सहन होत नव्हतं. मला वाटलं होतं की केवळ माझ्यासाठी हे सगळं सहन करत आहे, पण मी पाहिलं की ती आता राजवीरसोबत खूप आनंदी होती. ती त्याला खूप वेळ द्यायला लागली होती. आणि मग शेवटी माझ्या पत्नीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. मी खूप आनंदी झालो. मी त्वरित ही बातमी माझ्या घरच्यांना दिली. घरात आनंदाचं वातावरण पसरलं. आई वडिलांनी मला फोनवर सांगितलं, आता लवकरात लवकर घरी परत ये, आम्ही तुमच्यासाठी आतुर झालो आहोत. मी ठरवलं होतं आता आराध्या आणि बाळाला घरी घेऊन परतायचं. पण जेव्हा मी तिला सांगितलं की आता आपल्याला आपल्या घरी परत जायचं आहे, तेव्हा ती म्हणाली, तुम्ही काय बोलताय, राजवीर अजूनही आजारी आहे आणि हे मूल त्याचं आहे. मी म्हणालो, तो आता बराच सावरलाय, त्याची काळजी घेण्यासाठी त्याची बहीण आहे. पण तिला हे मान्य नव्हतं. मला समजलं होतं की आता ती राजवीर सोबतच राहू इच्छित होती. मग मी ठरवलं की आता मला देविकाच्या सांगण्याप्रमाणे राजवीरला संपवावं लागेल. देविकाने आता तिच्या प्रियकराशी लग्न केलं होतं, पण ती अधूनमधून घरी यायची. तिचा मूळ हेतूही हाच होता, भाऊ मेल्यावर घर तिच्या नावावर होईल. राजवीर खूप खुश होता. त्याला वाटत होतं की त्याला एक सुंदर पत्नी आणि एक गोंडस मूल मिळालंय. पण तो काय जाणतो की तो फक्त एक प्यादा आहे. आणि मग मी डॉक्टरांकडून त्याला स्लो पॉयझन देण्याचा कट आखला. डॉक्टरांनी सांगितलं की हळूहळू हे औषध त्याला देत राहिला की तो काही दिवसातच संपून जाईल. मी दर महिन्याला त्याला हलक्या प्रमाणात हे विष द्यायला सुरुवात केली. हळूहळू तो पुन्हा कमकुवत होऊ लागला. आराध्या मात्र त्याच्यासाठी खूप चिंताग्रस्त झाली होती. तिला कळत नव्हतं की तो पुन्हा अचानक का आजारी पडू लागला. एक दिवस मी शेवटची डोस द्यायला तयार होतो. डॉक्टरही आले होते. त्यांनी सांगितलं, हे शेवटचं औषध आहे, उद्या तो या जगात नसेल. हे ऐकून मी आतून खूप आनंदी झालो. पण आराध्या सगळं ऐकत होती. डॉक्टर निघून गेल्यावर ती माझ्याकडे धावून आली आणि माझा गळा धरून म्हणाली, तुम्ही हे काय केलं? तुम्ही राजवीरला मारलं. तो माझा पती होता. मी गप्प उभा राहिलो. राजवीर त्या रात्री मरण पावला.
आराध्या त्याच्या मृतदेहाला घट्ट मिठी मारून रडत होती. तिने मला ओरडून विचारलं, तुम्ही हे काय केलं? मला आधीच संशय आला होता, कारण राजवीर नेहमीच म्हणायचा की तुझा नवरा आणि डॉक्टर मला मारणार आहेत. पण मला वाटलं की तो वेडसरू आहे. पण आज मी स्वतः ऐकलं की तुम्ही डॉक्टरांना सांगत होतात की हा आता निघून जाईल. तुम्ही माझ्यावर का असा अन्याय केलात? माझा चेहरा खाली गेला. मी तिला शांत करत म्हणालो, हे सगळं मी फक्त आपल्या मुलाला मिळवण्यासाठी केलं आणि हे फक्त माझ्या कल्पनेतून नाही, तर देवीनानेच हा उपाय सुचवला होता. तीच त्याला मारू इच्छित होती, कारण तिला त्याच्या नावावर असलेलं घर हवं होतं. मी तिला संपूर्ण सत्य सांगितलं. माझी कमजोरी, देवीनाची योजना आणि राजवीरला मारण्याचं खरं कारण. आराध्या सुन्न झाली होती. आम्ही राजवीरच्या अंतिम संस्कारानंतर घराकडे परत आलो. घरच्यांनी आराध्याचा खूप मोठा सन्मान केला. आता ती त्यांच्या दृष्टिकोनात आदरणीय होती. तिच्या मनात राजवीरच्या मृत्यूचं दुःख होतं, पण तिला घरच्यांनी जो सन्मान दिला त्यामुळे ती शांत झाली होती. ती आता मला माफ करून पुन्हा माझ्यासोबत राहू लागली होती. पण मी कधी कधी विचार करतो की या जगात अनेक अशा स्त्रिया आहेत ज्या आई न होण्याच्या आरोपाखाली त्रास सहन करतात, पण पुरुषांच्या अशा कमकुवतपणाला कोणी दोष देत नाही. माझ्या पत्नीने मला माफ केलं होतं, पण जर परिस्थिती उलट झाली असती तर मी तिला कधीच माफ केलं नसतं. सत्य एवढंच आहे की समाज स्त्रियांना वेगळ्या नजरेने पाहतो आणि पुरुषांच्या चुका नेहमी लपवतो.